यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव ऋषिकेश विलास तनपुरे, राहणार राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. हा धंदा तसा वडिलोपार्जित धंदा आहे. दोन हजार एकोणावीसपासून मी हा धंदा बघायला सुरुवात केली घरच्यांना. नाही तसं बघायला गेलं तर बाहेर आपण म्हणजे दुसऱ्याकडे जॉबला गेलो तर आपण तिथं कामाला राहतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा येतो. आणि आपल्याला समोरच्याचा फोन आल्यावर आपल्याला म्हणजे त्या कामाला तयार राहावं लागतं. तसं हा धंदा आपण स्वतः मालक असतो. या धंद्यामध्ये आपल्याला म्हणजे दहा दिवसाला तुम्हाला पेमेंट भेटणार, म्हणजे शंभर टक्के भेटणार आहे. आणि तुम्ही या धंद्यामध्ये नाही का म्हणजे फ्री राहू शकता. तसं आपण जॉबला जर का असेल ना, आपल्यावर दबाव असतो, हा आता काय होईल काय नाही, पुढे पेमेंट वगैरे टायमिंगला येईल का नाही, या गोष्टींची म्हणजे माणसाला चिंता असते. त्यामुळे मी हा व्यवसाय निवडला. आता माझ्या तेरा गाय मिल्किंगमध्ये आहेत. माझं दोनशे तीस लिटरपर्यंत दिवसाला दूध निघतं आहे. ते दूध आपण म्हणजे आपलं बरंचसं दूध हाता विक्री जातं, हातविक्रीद्वारे जातं. बाकीचं दूध आपण समूलवाल्यांना पाठवतो. आमचं डेअरीचं दूध धरून दीड हजार लिटर दूध दिवसाला जातं आहे. हा हा vetrina कंपनीचे प्रतिनिधी सुरुवातीला आप म्हणजे आपल्याकडे फक्त व्हिजिटला आले होते, तेव्हा म्हणजे एवढं काय लक्ष दिलं नाही. हा आले आले गेले, म्हणजे असं वाटतं बरेच म्हणजे औषध माणसं येतात कंपनीचे, तेव्हा माणूस काय करतं दुर्लक्षित करतं थोडंसं. पण ते जेव्हा पुन्हा आले तेव्हा मला ते म्हटले तुम्ही या कालवडींना हा प्रोडक्ट वापरून बघा. मी तेव्हा त्या कालवडी म्हणजे या कालवडी छोट्या होत्या तेव्हा त्यांना म्हणजे मग बोवीग्रो आणले. सुरुवातीला मला म्हणजे डोस माहिती नव्हता, आपल्या हळूहळू चालू करायचं म्हणजे पाच मिली दहा मिलीपासून आपण सुरुवात करायची आणि दिवसाला एकदाच द्यायचं. मी काय केलं डायरेक्ट म्हणजे पंचवीस एम एल सकाळी आणि पंचवीस एम एल संध्याकाळी. त्याच्यामुळं काय आलं, कालवडींना म्हणजे जुलाब वगैरे व्हायला लागले. मग मी त्यांना फोन केला, असं असं आहे बा, म्हणजे हा प्रोडक्ट दिल्यामुळं हे होऊ राहिले, जुलाब होत आहेत. त्यांनी परत गोट्याला एक दुसऱ्या दिवशी व्हिजिट दिली आणि सांगितलं कालवडींना एक कटी हा म्हणजे प्रोडक्ट द्यायचा नाही आहे, पाच एम एलपासून सुरुवात करायची आहे. आणि तीन चार दिवसाच्या पुढे झाली का कालवड पाच एम एल, मग दुसऱ्या दिवशी दहा एम एल म्हणा, असं हळूहळू वाढवत न्यायचं आहे. मग तेव्हा आणि त्यांनी त्याबरोबर अजून एक सांगितलं नाही का, कालवडीची डिवॉर्मिंग रेग्युलर झाली पाहिजे. पहिला डोस दहा दिवसाला, दुसरा डोस एक महिना, म्हणजे असे तीन चार महिन्यापर्यंत तुम्ही महिन्याला डोस घ्या. त्यामुळे कालवडींची ग्रोथ इतकी छान झाली का विचारूच नका. सगळ्यात सोप्या भाषेमध्ये आपलं जंत निर्मूलन हे खूप गरजेचं आहे. बोवीग्रो वापरल्यामुळे कालवडींची म्हणजे वाढ चांगल्या प्रकारे झाली. तीन महिन्यात जवळजवळ एकशे वीस किलो किलोपर्यंत कालवडी गेल्या होत्या आपल्या तेव्हा. आणि त्यानंतर त्यांच्या अंगावरची चकाकी राहते ती चांगल्या प्रकारे टिकून राहिली कालवडीची. आणि दूध जेव्हा बंद केलं आणि बेस्ट काप जरी चालू केलं ना, तेव्हा कालवडी म्हणजे अशा जास्त काही खराब झाल्या नाही. नाहीतर काय होतं, आपण दूध तोडतो, दूध तोडल्यावर कालवडी आपल्या एकदम डाऊन होत जातात. असा काही प्रकार काय झाला नाही. बोवीग्रो वापरत नव्हतो तेव्हा आपल्या कालवडींची वाढ कमी म्हणजे नव्वद किलोच्या आतमध्येच सरासरी कालवडीचं वजन राहत होतं. आणि कालवडींना असं आपण ढेबऱ्या म्हणत नाही का, त्या टाईप होत होत्या. आणि बोवीग्रो वापरल्यापासून आहे ना कालवडींच्या अंगावर चकाकी आली, कालवडीची वाढ चांगली आली, कालवडींना पोट वगैरे सुटणे बंद झाले. बेस्ट कापमुळं चालू केल्यामुळे काय आलं, जे आपण जेव्हा कालवडीचं दूध बंद करत असतो हळूहळू तेव्हा का कालवडीची चारा जास्त खात नसते, कालवडीला पोट सुटण्याचं प्रमाण वाढतं त्या त्या पिरियडमध्ये आणि कालवडीची म्हणजे तब्येत वगैरे कमी होते.
बेस्ट काप चालू केल्यामुळे आम्हाला कारोडींची म्हणजे वाढ जी आहे ती सारखी म्हणजे मिळत राहिली, वजन वाढ भेटत राहिली, त्यामुळे कालवडीला असं जास्त काही अडचण आली नाही. नाही दूध बंद केलं का बेस्ट काप म्हणजे वापरत नव्हतं त्याआधी, दूध बंद केलं का कालवडींची वाढ खुंडणे अशातले प्रकार व्हायचे. कालवडींचे अंगावर केस येणे, कालवडी ढेबऱ्या होणे जास्त. हिपग्रो वापरल्यामुळे कालवडींना आपल्या म्हणजे हिटवर वगैरे दहा अकरा महिन्यात हिटवर यायला लागल्या आणि त्यामुळे त्यांचं कन्सेप्शन रेट पण वाढला. म्हणजे ते त्या कालवडींनी आणि वाढ वगैरे चांगली झाल्यामुळे काय अडचण आली नाही कालवडी लावायला वगैरे. जेव्हा वापरत नव्हतं तेव्हा म्हणजे कालवडी हिटवर येण्यासाठी बारा तेरा महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागायचा आणि आता तो कालावधी पूर्ण कमी झाला आहे. हिपग्रो वापर न नव्हतं तेव्हा जास्त लागायचा. कालवड संगोपन म्हणजे हा आपल्या गोठ्याचा मेन म्हणायचं म्हणायला सांगायचं ठरलं तर हा पाया असतो कालवड संगोपन. आपल्या गोठ्यात तयार झालेली कालवड ही म्हणजे बाकीच्या बाहेरून आलेल्या म्हणजे कालवडी गायांपेक्षा चांगलंच दूध देते आणि तिला आपल्या गोठ्यातलं वातावरण सूट झालेलं असतं, त्याच्यामुळे तिला काही शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. आणि कालवड संगोपन करत असताना आपण तिची म्हणजे वयानुसार तिच्या हे केलं पाहिजे, तिला औषध वगैरे सगळे टायमावर दिले पाहिजे. जसे की मी आता सुरुवातीला बोईग्रो वापरले, मला बोईग्रोचा रिझल्ट खूप छान मिळाल्यामुळे मी बेस्ट काप वापरले, मला बेस्ट कापचा रिझल्ट खूप छान मिळाला. त्यानंतर मी आता हिपग्रो वापरतोय कालवडींना. सुरुवातीला म्हणजे आता काय सध्याला म्हणजे अशी परिस्थिती आली आहे, बरेच लोक नाही का असे म्हणजे दुधाचे रेट वाढले की गाय घेतात, दुधाचे रेट कमी झाले की गाय विकतात. या म्हणजे डायरेक्ट मोठा धंदा चालू करण्यापेक्षा आपला छोटा धंदा चालू करावा. म्हणजे आता कॉलेज शिकून सुद्धा म्हणजे आपण हा धंदा करू असं शकत नाही का कॉलेज चालू आहे आणि मी हे करू शकत नाही. आपण शिक्षणाबरोबर हा धंद्याची सुरुवात करू शकतो. या या हा धंदा सुरू केल्यावर आपण हळूहळू शक्यतो गाय वाढाव्यात आणि धंद्याला सुरुवात करावी. नाही सुरुवातीला म्हणजे मी आता दहावी नंतर मी नाशिकला शिकायला गेलो होतो अकरावीला. तिथं शिकत असताना काय आलं, हळूहळू गायांविषयी गोडी निर्माण होत गेली आणि नेमकी तेव्हा काय आलं, आपल्या गोठ्यामध्ये नेमकी गाय म्हणजे अशी जास्त दुधाची गाय निवडली गेली एक, म्हणजे तिला खाद्य वगैरे चांगल्या प्रमाणात दिलं, तेव्हा त्या गायीने आमच्या गोठ्यात चाळीस लिटर दूध दिले. मग त्याच्यामुळं मा मला हे उत्सुकता लागत गेली, गाय दिवसाला दूध किती देऊ शकते किंवा काय होऊ शकते. या गोडी वाढून वाढून मी गायांवर काम करायला लागलो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता कालवड संगोपन शेतकऱ्यांनी म्हणजे करायला पाहिजे. कालवड संगोपन करताना त्यांनी बोईग्रो वगैरे म्हणजे कालवडीला पहिल्या तीन महिन्यात बोईग्रो, नंतर बेस्ट काप आणि नंतर हिपग्रो एखाद्या दोन कालवडीवर तरी ट्राय घेऊन बघा म्हणा, मग तुम्हाला रिझल्ट कळेल नेमकी रिझल्ट आहे की नाही या गोष्टीचा.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध.
या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.